आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
इथं दिसले मुलं जे सातत्यानं प्रयत्न करत होते की खानापूरला उपकेंद्र झालं पाहिजे, तर ते उपकेंद्र आपण येत्या काही दिवसामध्ये कार्यान्वित करतोय, चालू करतोय आणि त्याचा पाठपुरावा मी स्वतः चंद्रकांत दादांच्याकडे करतोय. आता स्पर्धा लागेल, कुणी चालू करायचं, कुणी चालू करा, पण ते चालू करा. चालू होणं आपल्यासाठी महत्वाचं आहे, क्रेडिट घेणं हा आपल्यासाठी महत्वाचा विषय नाही. अजून 2029 लांब आहे, आता 2025 सुरू आहे, त्यामुळे चिंता करू नका. पुलाखालनं बरंच पाणी जाणार आहे, काय काय पूल अख्खे वाहून जातील. आपण ते 29ला बघू, विधानसभा कशी लढायची, काय करायचं, तो आता नंतरचा विषय आहे, तो आताचा विषय नाही. पण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये सिंगल निवडणूक आपल्याला लढायची आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवार खूप चांगले आहेत, काही चिंता करण्याचं कारण नाही. आता आमचे घोटीचे सचिन कदम माझा जीवाभावाचा मित्र आहे, एक आदर्श सरपंच आज इथं नाही. तिकडं मोहीला आमचे सुनील दादा खंदारे आहेत, चांगली पोर आहेत, तरुण तडफदार पोर आहेत, काम करणारी पोर आहेत. तिथं माणिक सेठ सारखा ज्येष्ठ नेतृत्व आपल्याकडे आहे. म्हणजे आता आपल्याकडं तिकिटासाठी फायटिंग होईल अशी परिस्थिती आहे. पूर्वीची परिस्थिती खानापूर तालुक्यामध्ये नव्हती. आता खानापूर तालुक्यामध्ये रान एकदम भुसभुशीत झालंय भारतीय जनता पार्टीसाठी. आणि आता जून जुलै महिना आहे, तुम्ही पेरणी करून घ्या, नक्कीच चांगलं पीक उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि जी कोणी लोक हवेत आहेत, आमचं लय लय ते काय नसते रे, काय लय नसते, लोक काय कोणाची बांधील नाही. लोकांना बाहेर पडायचं आहे, गुलामगिरीतून मुक्त व्हायचं आहे खानापूर तालुक्यातल्या लोकांना. जसं इंग्रजकालीन परिस्थिती होती गुलामीची, ती व्यवस्था इथं आहे. पंचायत समितीत जाऊन बघा ना, 18-18 20-20 वर्ष झालं तेच अधिकारी तिथं आहे. 18-18 20-20 वर्ष झालं तेच अधिकारी पंचायत समितीमध्ये तळ ठोकून आहेत. बघा, जर एखादा अधिकारी 10 वर्ष, 15 वर्ष, 18 वर्ष एकाच खुर्चीत, एकाच कार्यालयामध्ये बसून आहे, तर तो काय करेल? तो तुम्हाला न्याय देऊ शकतो का? त्याच्यासाठी काही लोक ताकद लावतात. पण अशा लोकांना तुम्ही जरा धारेवरती धरलं पाहिजे, तुम्ही त्यांना लोकांची कामं करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे तुम्ही लोकांच्यासाठी आहे, लोकांच्या पैशातून तुमचा पगार मिळतो. तर हे तुम्ही बसू द्या, बसू द्या, ए बस रे बस, काय बोलू, लोकांच्या पैशातून तुमचा पगार मिळतो, हे तुम्ही त्या लोकांना सांगितलं पाहिजे, समजावून सांगितलं पाहिजे अधिकाऱ्यांना, नाहीतर त्यांनी गबाळ गुरगळून गेलं पाहिजे. आपण जरा टाईट करू. तुम्ही मला सांगा, आम्ही तिथं जिल्हा परिषद असेल, कलेक्टर ऑफिस असेल, अन्य ठिकाणी तुमची कुठली कामं असतील, कुठे अडवणूक करत असेल, रस्ता तुमचा अडवलाय, सांगा ना आम्हाला. तिथं ब्रह्माशेठ आहेत, मी आहे, काही चिंता करू नका. आम्ही जरी इथं आमदार नसलो तर आमदारांपेक्षा एकही काम तुमचं कमी होणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो.
तुमची कुणी अडवणूक करणार नाही. पोलीस स्टेशन आला तुम्हाला उगाच झोपाडला असं होणार नाही. खानापूर तालुक्याचा तो मूळ डीएनएच आहे. पोलिसाकडनं आणा चोपा, तलाट्याकडनं आणा उतार्यावर खाडाखोड करून टाका, ग्रामसेवकाला सांगा घराच्या उतार्यावर काहीतरी उलट सुलट लिहून टाक. एकदा लिहिलं का काढायचं कोण, त्याला प्रक्रिया आहे. एखादा कंस जरी केला तलाट्यानं तर तो काढायला 2-4 वर्ष जाते. कंस करायला अडचण नाही, पण काढायला अडचण आहे. त्याचे नियम आहेत. तहसीलदारांच्याकडे जावा, सर्कलकडे जावा, तहसीलदारांकडे जावा, प्रांताच्याकडे जावा, म्हणजे तुमचा वेळ घालवा, म्हणजे तुमचा पैसा घालवा. ही सगळी प्रक्रिया सुरू असते. हे सगळ्याला आपल्याला बाहेर काढायचं आहे. टेंभूच्या बाबतीमध्ये लाळेसाहेब इथं आहेत, ते साक्षीदार आहेत. कुठल्या आमदारावरती केस झाली, कुठला आमदार जेलमध्ये गेला सांगा? टेंभू योजनेसाठी कुठला आमदार गेला जेलमध्ये? मी स्वतः कराडच्या जेलमध्ये दिवस काढलेत. हे पत्रकार आहेत म्हणून यांना अटक केली नाही, यांचा दरारा होता, आमचा दरारा नव्हता. आटपाडीत अटक केली, आटपाडी कोर्टाला सुट्टी होती, विटाच्या कोर्टात आलो, विटाच्या कोर्टात जामीन झाला, तोवर बाहेर गाड्याने पिंजरा आणून लावलाच होता. त्यांची नावं घेत नाही, आता तो विषय संपलाय. पिंजरा बाहेरच, तिकडून आलो का लगेच पिंजऱ्यात, पिंजरा कुठं? कराडला. चला म्हणलं चला, आम्ही काय घाबरणारे लोक आहे काय? आम्ही घाबरणारे नाही. लोकांसाठी जेलमध्ये जायची आमची तयारी आहे आणि आम्ही अनेक वेळा जेलमध्ये गेलो आहे, त्याचा आम्ही भांडवल केलं नाही. कराडच्या जेलमध्ये अरे 2-3 दिवस तुम्ही काढू शकत नाही, त्या जेलमध्ये आम्ही राहिलो. त्या आमच्या हातामध्ये बेड्या आहेत, विरोधक विरोधक हे बेड्या बघा, मंगळसूत्र चोर. अरे तुमच्या छड्या फाटक्या होत्या तेव्हा मी सफारी गाडीतनं फिरत होतो. मंगळसूत्र चोरायची माझ्यावर एवढी वाईट वेळ आलेली नाही. वयाच्या 22व्या वर्षी माझ्याकडे सफारी आहे. मोठेपणा म्हणून सांगत नाही, आम्ही काम करून घेतलेली होती. राजकारणाचा गैरवापर तुम्ही किती करता हे आम्ही डोळ्यांनी बघितलंय. PI 7 PI बदलले आटपाडीचे, केसेस घाला, केसेस घाला. अरे कसं घालतील, आम्ही काही चूकच करत नाही तर केसेस कसं घालतील? नाही मग तुम्हाला बदलून टाकतो, टाका दुसरा तिसरा, अजून ते सुरू आहे. अरे आम्ही म्हणून तिथं फायटिंग करतोय, नाहीतर राडाराडीशिवाय धंदेच नाहीत. आम्ही कुणाची कधी तक्रारच करत नाही, कधी कुणाची तक्रार करत नाही. आम्ही जे येतंय त्याला आम्ही फेस करतोय. तुमच्या सगळ्यांचं पाठबळ आहे म्हणून आम्ही ते काम करू शकतो. तुमच्या सगळ्यांची ताकद आमच्या बरोबर राहू द्या. या खानापूर आटपाडीचा कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला काही कामं करायची आहेत, त्यासाठी तुमचा आम्हाला आशीर्वाद पाहिजे, त्यासाठी तुमची आम्हाला ताकद पाहिजे. अरे महाराष्ट्रामध्ये कुणी असा प्रकल्प आणला की जो शेतकऱ्याला 50,000 वर्षाला भाडं देतोय, शेतकऱ्याला 2 वर्षाचं भाडं ऍडव्हान्स मध्ये देतोय? का कुठल्या पुढाऱ्याला वाटलं नाही, का कुठल्या नेत्याला वाटलं नाही, का कुठल्या मंत्र्यांना वाटलं नाही? आम्हाला का वाटलं? आम्ही गावात आलो आहे, आमच्या रानात काही पिकत नाही, आम्हाला माहित आहे. आमचा ऊस 30 टन ॲव्हरेज पडत आहे. आता 30 टन ॲव्हरेज पडल्यानंतर काय मिळेल?
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.